आणि घंटी नक्की वाजवा.
आज आम्ही सर्वच AC च्या गाडीमध्ये फिरत आहोत कार्यक्रमासाठी, पण ज्ञानोबाराच्या सोहळ्यामध्ये जे ऊन आहे, जे पाऊस आहे, या पावसाची आणि उन्हाची जी ऊर्जा आमच्या सोबत असते, ही ऊर्जा आम्हाला 11 महिने आमच्या सोबत असते.
वा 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 वा, क्या बात है, वा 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 वा.
AC राहून जो आनंद मिळत नाही तो आनंद आम्हाला वारीमध्ये उन्हाचे चटके खाऊन मिळतात.
परंपरा
अतिशय सुंदर हा सोहळा
पोरगी नाही,
महाराष्ट्र नव्हे तर सबंध हिंदुस्थान, अन्य देशातूनही ज्ञानोबारायावर, तुकोबारायावर, भगवान पंढरी परमात्म्यावर नितांत श्रद्धा प्रेम असणारी ही सर्व मंडळी यावर्षी जवळपास 10-15 लाख वारकरी या सोहळ्यामध्ये सहभागी आहेत.
वारकरी येतात.
गेली 2 वर्षे कोरोनामध्ये गेली, हा आनंद मिळू शकला नाही, पण पुन्हा एकदा ज्ञानोबारायांनी तुम्हा आम्हा सर्वांना आपल्यासोबत घेऊन पांडुरंगाच्या चरणी आपल्याला विलीन होण्यासाठी घेतलेला आहे. अतिशय सुंदर सोहळा आहे. महाराष्ट्रातील दिग्गज मंडळी या सोहळ्यामध्ये असतात. सर्व आपला मोठेपणा लहानपणा विसरून फक्त केवळ आणि केवळ ज्ञानोबारायांचे लेकरं म्हणून सर्व एकत्रित या सोहळ्यामध्ये अति गुणागोविंदाने नांदत आहेत. ऊन, पाऊस हे सर्व वातावरण, पावसाळा जरी असला तरी मोठ्यातला मोठा माणूस जमिनीवर बसतो आणि लहान असला तरी माणूस, म्हणजे या सोहळ्यातून एकच शिकायचं, ह्या सोहळ्यामध्ये कोणी मोठा नाही, कोणी लहान नाही.
वा, सकाळ सकाळ
यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर, करावा विचार नलगे चिंता कोणासी.
याच मुद्द्यावरती मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. आता थोड्या वेळापूर्वी बराचसा पाऊस इकडे होऊन गेला, आम्ही तुमच्यासोबत चालत होतो, त्या दरम्यान तुम्ही गात होतात, भरत महाराज वाजवत होते, पखवाज वाजवत होते, टाळकरी मंडळी टाळ वाजवत होते. तर बहुतांशी AC मध्ये किंवा खूप मोठ्या कूलरमध्ये, फॅनमध्ये कार्यक्रम आणि मोठमोठे सोहळे गाजवणारी तुम्ही दिग्गज मंडळी ज्यावेळेस पायी चालत असताना भर पावसात गायन वादन करतात, त्यावेळेसची तुमच्या डोक्यातली एक भावना आणि तुमचं प्रेम कशा पद्धतीनं व्यक्त कराल तुम्ही?
इतर वेळेमध्ये आम्ही सर्व ही मंडळी आता ज्ञानोबारायाच्या आशीर्वादाने, तुकोबारायाच्या आशीर्वादाने आज आमचा भूतकाळ जर बघितला आणि वर्तमान काळ जर तुमच्या डोळ्यासमोर ठेवला तर आमच्याच नव्हे तर ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्याला अश्रू येतील असा आमचा भूतकाळ होता.
सामान्य परिवारात
पण ज्ञानोबारायांची कृपा झाली, महाराष्ट्रातील सर्व वारकऱ्यांचे आशीर्वाद, आज आम्ही सर्वच AC च्या गाडीमध्ये फिरत आहोत कार्यक्रमासाठी.
वा वा
पण ज्ञानोबाराच्या सोहळ्यामध्ये जे ऊन आहे, जे पाऊस आहे, या पावसाची आणि उन्हाची जी ऊर्जा आमच्या सोबत असते, ही ऊर्जा आम्हाला 11 महिने आमच्या सोबत असते.
वा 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 वा, क्या बात है, वा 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 वा
AC राहून जो आनंद मिळत नाही तो आनंद आम्हाला वारीमध्ये उन्हाचे चटके खाऊन मिळतात. आज प्रत्यक्षात आमच्या पायाला मोठमोठे फोड आलेले आहेत, पण त्या फोड्याकडे आमचं लक्ष जात नाही, कारण आमचं सर्वस्व फक्त आणि फक्त ज्ञानोबाराय आहे.
वा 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 वा. जिनके होठों पे हंसी और पाँवों में छाले होंगे, प्रभु वही तेरे ढूंढने वाले होंगे.
महेश महाराज इथे आहेत. महेश महाराज नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
रामकृष्ण.
जसं
चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.